नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईसह राज्यातून या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदेगटाला हादरवणारी बातमी. या नेत्यांचा तडकाफडकी निर्णय जाहीर. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना धोका देऊन मी सर्वात मोठी चूक केली. आता मात्र मी आयुष्यात कधीही निवडणूक लढणार नाही. शिंदेंसोबत जाऊन माझी चूक झाली. जातीय राजकारणाचा मी बळी पडलो. आता मात्र उद्धव ठाकरेंना चुकवल्याने माझी सर्वात मोठी चूक झाली. बघूया सविस्तर बातमी. या नेत्याने, या मंत्र्याने राज्याच्या राजकारणाला दिलाय सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभा निवडणुकीच्या वेळी बहुतांश मंत्र्यांना निकाल लागल्यानंतर पुन्हा मंत्रिपद न मिळाल्यामुळे शिंदेगटातील बहुतांश मंत्री नाराज होते. या नाराज मंत्र्यांपैकी काही आमदारांनी, मंत्र्यांनी थेट शिंदेगट सोडण्याची भाषा केली, तर काहींनी आपण उद्धव ठाकरेंना धोका दिल्याने असं खूप मोठी चूक झाली अशी विधाने करून त्या त्या वेळेस ते आमदार शांत झाले. त्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय देखील नव्हता. आता मात्र शिंदे गटाला हादरवून टाकणारी बातमी सध्या समोर येत आहे, ती मराठवाड्यामधून. मराठवाड्यामधून शिंदेगटाचे मंत्री असणारे अब्दुल सत्तार यांनी आपल्या राजकीय आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय जाहीर केला आहे. मी जातीय राजकारणाचा बळी पडलो. सिल्लोडसह संपूर्ण संभाजीनगरमध्ये ज्या प्रकारे मी विकास केला आहे त्या विकासाला मला लोकांनी मतं दिली, परंतु राजकारण्यांनी मला बाजूला सारले. यामुळे आगामी राज्याच्या राजकारणामध्ये मी विधानसभा निवडणूक कधीही लढणार नाही, असं अब्दुल सत्तार यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंना सोडणं देखील ही चूकच होती, असंही त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कारण की आता जर निवडून येऊन आपल्याला मंत्रिपद मिळत नसेल तर उद्धव ठाकरेच बरे होते. आता ह्या आमदारांना कळून चुकलंय. त्यामुळे ठाकरेंची सोबत असल्यानंतर काय काय होतं आता या आमदारांना सध्या उमजू लागले. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता शिंदेंना सोडून जाण्याची आमदारांची आता पद्धत हळूहळू बदलली असून काही आमदार राजकीय संन्यास देखील घेऊ लागले आहेत. यावरूनच आगामी काळामध्ये शिंदेगटाची गत काय होईल ते बघावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंसारखा विश्वासू नेता त्यांना मिळणं आता अवघड आहे. मित्रांनो, यावरती आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? उद्धव ठाकरेंना धोका देणारे सगळेच आमदार राजकारणातून बाद होतील का? प्रतिक्रिया द्या.